आरग तालुका मिरज येथील यशवंत शिक्षण संस्थेचे मालती नेमिनाथ चौगले कन्याशाळा येथे 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन सोहळा उत्साहाने संपन्न. आरग तालुका मिरज येथील मालती नेमिनाथ चौगले कन्या शाळेमध्ये 15 ऑगस्ट हा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका रजनी कुंभार मॅडम यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केलं. तर विद्यालयाचे माजी सदस्य स्वर्गीय मेजर अण्णासो गावडे यांचे सुपुत्र, विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन संजय गावडे व त्यांच्या पत्नी प्रतिभा गावडे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर या प्रसंगी आजी माजी सैनिक संघटनेतील सदस्य सुभेदार विनायक चव्हाण, हवालदार नामदेव पाटील, हवालदार प्रकाश माळी, हवालदार सुभाष शिंगाडे, हवालदार संतोष चव्हाण यांच्या सैनिकी सेवेबद्दल विद्यालयाकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विद्यालयाची माजी विद्यार्थी ज्यांनी अपार कष्टाने उत्तुंग सुयश संपादन करून आपल्या क्षेत्रात नावलौकिक प्राप्त केला आहे, अशा गुणवंत माजी विद्यार्थ्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. यामध्ये पवन पाटील, विमान निर्मिती company, Sayali Nikam, MD, Harshal Gaikwad, Baramati police, Avinash Chougale, police, Nikhil Bokare, D Pharm यांचा समावेश होता. तर 10वी, 12वी व मंथन परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सैनिक संघटना आरग यांच्या हस्ते करण्यात आला. तर विद्यार्थी प्रतिनिधी अक्षरा बाबर, समीक्षा मुचंडी, साक्षी नाईक यांचाही मान्यवरांनी सत्कार केला. कविवर्य चंद्रकांत बाबर व कुटुंबीय यांनी महामानवांचे जीवन कार्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे निवडक वाङ्मय व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भाषणखंड हे पुस्तक भेट दिलं. तर या कार्यक्रमासाठी कमिटी अध्यक्ष अशोक वडगावे, शाळा समिती सदस्य चंद्रकांत माळी, देवेंद्र चिवटे, मारुती कुंभार, VR Patil, Kumar Nikam, Kisan Patil, Vitthal Kokare, Abaso Patil, Adhikar Babar, Balaso Koli, Mahananda Koli, Rohit Nikam, Aniket Patil हे उपस्थित होते. तर ध्वजारोहणानंतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी संजय गावडे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या व मार्गदर्शन केलं. विद्यालयातील आदिती भोसले व सिद्धाली बडगावे या विद्यार्थिनींनी भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच झांज लेझिम व संचलनाने मानवंदना देण्यात आली. तर विद्यालयातील ध्वजारोहणानंतर गावातील ग्राम सचिवालयासमोर विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. तर या सर्व कार्यक्रमांसाठी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पांडुरंग कुंभार सर यांनी केलं. तर शेवटी आभार धनंजय कोळी यांनी मानले. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.